सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कुसुममाडी येथे पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचे टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन. मार्च महिना सुरू होताच दुष्काळाच्या झळा जाणवायला सुरुवात झाली आहे. येवला तालुक्यातील कुसमाडी येथे पाच दिवसानंतर नळांना पाणी येत असून येणारे पाणी देखील पुरत नाहीये. त्यात का- काही ग्रामस्थांच्या पाण्याच्या पट्ट्या थकल्यामुळे ग्रामपंचायतीने सर्वच गावाचा पाणी पुरवठा बंद केलाय. त्यामुळे संताप झालेल्या नागरिकांनी थेट पाण्याच्या टाकीवरती चढून शोले स्टाईलने आंदोलन केलंय. जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
अ, शासनाला ही विनंती आहे का आमचा पाणी पुरवठा हा सुरळीत व्हावा, वेळोवेळी व्हावा आणि आमची पट्टीची दर थोडी कमी करावी. कारण गावठाणाच्या विहिरीची नायगाव परिसरात विहीर आहे गावच्या ग्रामपंचायतीची, त्याच्यावरून जर पाणी घेतलं असेल तर मग तिथल्या पट्टीचा आकार थोडा कमी करावा आणि अडतीस गावाचा पाणी पुरवठा जर असेल तर त्याचा जो आकार असेल शासनाच्या नियमाप्रमाणे तो आम्ही भरायला तयार आहे. पण गावठाणाची जी विहीर आहे तिचा जो आकार थोडा वाढवा आहे आणि तो आम्हाला भरायला थोडा कूच जातो, म्हणून शासनाने निर्णय घेऊन आमचा थोडा आकार कमी करावा आणि आम्हाला पाणी पुरवठा सुरळीत आणि थोडा भरपूर करावा, हीच विनंती, बाकी दुसरं काही नाही.